देशाचं लक्ष लोकसभा निवडणुकींच्या निकालाकडे लागलेलं असतानाच आता पुण्यात जी आहे ती विजयाची आणि जल्लोषाची तयारी जी आहे त्याला सुरुवात झालेली पाहायला मिळते. महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या विजयासाठी, यांचा विजय झाल्यानंतर तोंड गोड करण्यासाठी इकडे जर पाहिलं तर कार्यकर्त्यांकडून लाडू वळण्याचं काम इथे सुरू आहे. खरं तर कार्यकर्ते जे आहेत तेच स्वतः इथे बसलेले आहेत आणि त्यांच्याकडून हे लाडू वळण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. खरं तर मुरलीधर मोहोळ जे आहेत तर त्यांची बॅनरबाजी देखील झाली होती, त्यासोबतच विजय जो आहे तो नक्की निश्चित होणार अशी भावना जी आहे ते विविध कार्यकर्त्यांकडून वेगवेगळ्या माध्यमातून जी आहे ती केली जाते. तुम्ही देखील लाडू जे आहेत ते वळताय, नेमकं किती किलो लाडू वळतात आणि काय नक्की भाव आहे विजय होणार?
आम्ही खरं तर मोदीजींनी जो नारा दिला आहे आपके बार 400 बार, तर पूर्ण पुणे शहरामध्ये आम्ही 400 किलो लाडूचं नियोजन केलं आहे आणि 400 किलो लाडू या ठिकाणी आम्ही हे करून पूर्ण लोक आमच्या मतदारांचं आणि समस्त नागरिकांचं तोडगोड करण्याची आमची भावना आहे आणि उद्या आम्ही सगळ्यांचं तोडगोड करण्यासाठी आजच तयारीला लागलेलो आहोत.
कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
आपण बघता आता या ठिकाणी तर आम्ही लाडू वळतोय, काही कार्यकर्ते आहेत त्यांनी अगदी गुलाल आणि बॅनरबाजी तर कालपासूनच खरं तर चालू झाली, कारण आम्हाला आमच्या नेतृत्वावरती पूर्ण विश्वास आहे आणि नेतृत्वाने जे काय आम्हाला कामं आखून दिली होती, बूथ रचनेची असतील, प्रभाग निहाय जी काही कामं असतील, ती एवढ्या विश्वासाने आम्ही आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी पार पाडली. अतिशय आत्मीयतेने सगळ्यांनी काम केलं आणि त्याच्याच जोरावरती आम्हाला मान्य आहे की आमचा विजय हा निश्चित आहे. लाखोच्या मताधिक्याने आम्ही निवडून येणार आहोत. पण उद्या पूर्ण पुणे शहर हे भगवामय होईल आणि पूर्ण पुणे शहरामध्ये तुम्हाला भगवा गुलाल दिसेल, एवढा विश्वास आहे.
काय वाटतं, काय विश्वास वाटतो उद्या मुरलीधर मोहोळ जे आहेत ते निवडून येणार?
बोल बोल,
काय म्हणले?
विश्वास काय वाटतोय तुला?
काय कसा विश्वास वाटतो?
एकदम आनंद वाटतोय, खूप छान. उद्या एकदम भगवमय वातावरण होणार आहे.
नक्कीच सर, अशा प्रकारे इथे जो आहे तो उद्या विजय झाल्यानंतर जे आहे तर हे लाडूचं वाटप जे आहे त्यांच्याकडून केलं जाणार आहे. मोदींनी जो आहे तो 400 पारचा नारा लगावला होता आणि त्यामुळेच 400 किलो जे लाडू आहेत त्यांचं इकडे बनवण्याचं काम सुरू आहे आणि तेच लाडू जे आहेत ते हे उद्या विकणार, उद्या जे आहे ते हे सर्व लाडू वाटणार असल्याचं यांच्याकडून सांगितलं जात आहे. पुण्याहून मोना येनपुरे, सिविक मिरर.